अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज स्वप्नांबद्दल आपल्याला खूप रात्री आपल्याला स्वप्न पडतात बघा मित्रांनो. आपण म्हणतो सकाळी उठल्याबरोबर मला हे स्वप्न पडले, मला ते स्वप्न पडले. काही कोणते स्वप्न असे पडतात मित्रांनो, त्यांचा अर्थ खूप चांगला होतो बघा. असे स्वप्न काही येतात जे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस घेऊन येतात बघा. असे स्वप्न काही असे स्वप्न असतात बघा. हे बघा, आपण जर स्वप्नामध्ये हे बघा, स्वप्नात जर आपल्याला गाय, गंगा नदी आणि गीता, गाय, गंगा नदी आणि गीता हे स्वप्नामध्ये दिसले तर आणि देवी देवता जर हे स्वप्नामध्ये दिसले तर मित्रांनो आपल्या जीवनावर यांचा काय परिणाम होऊ शकतो? हे जर स्वप्नामध्ये दिसले तर आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर, आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये यांचा काय परिणाम होऊ शकतो मित्रांनो, हे जर आपल्याला स्वप्नामध्ये दिसले तर आपण आज जाणून घेणार आहोत मित्रांनो. हे बघा, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल मित्रांनो, आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक करा. मला खूप आनंद होतो तुमचं एक लाईक बघितल्यानंतर. प्लीज एक लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. हे बघा, आपण आपल्या व्हिडिओकडे वळणार आहोत मित्रांनो. हे बघा, सहजासहजी आपल्याला स्वप्नामध्ये काही स्वप्न आपल्याला पडतात बघा. आपण काही स्वप्नामध्ये घाबरतो तर काही स्वप्नामध्ये आपल्याला आनंद वाटतो, तर काही स्वप्न आपल्याला नकारात्मकता विचार आपल्या डोक्यामध्ये टाकतात बघा मित्रांनो. तर काही स्वप्न आपल्याला असे काही स्वप्न जर आपण पाहिले तर आपल्याला खूप आनंद होतो. म्हणूनच गीता, गाय आणि गंगा आपल्याला स्वप्नामध्ये दिसले तर आपल्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, आपल्या आयुष्यावर ह्या स्वप्नांचा काय परिणाम होणार आहे, यांचा काय प्रभाव आपल्या जीवनावर होणार आहे बघा मित्रांनो. पहिल्या आपल्याला स्वप्नामध्ये जर आपण गीता ग्रंथ जो आहे मित्रांनो, जो तो ग्रंथ आपल्याला स्वप्नामध्ये दिसला किंवा आपल्याला स्वप्न पडले मित्रांनो, तर याचा अर्थ काय होतो आपण आता तो बघणार आहोत. हे बघा, स्वप्नशास्त्रामध्ये गीता ग्रंथ पाहणे खूप शुभ आहे मित्रांनो. आपल्याला गीता ग्रंथ जर स्वप्नामध्ये आले तर ते खूप खूप शुभ आहे मित्रांनो. याचा अर्थ असा होतो की काही दिवसातच आपल्याला काही चांगल्या बातम्या मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला काही चांगल्या बातम्या आपल्या कानाजवळ, आपल्या काही चांगल्या बातम्या आपल्या आयुष्यामध्ये होणार आहे किंवा आपल्याला चांगल्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळणार आहे, याचा अर्थ असं होतो. आणि याचा अर्थ परत काय होतो बघा मित्रांनो, तुमच्या कोणत्याही योजना यशस्वी होणार आहे. म्हणजे तुमचे कोणतेही कामे असेल ते यशस्वी होणार आहे मित्रांनो. खूप दिवसापासून तुमची अडलेली कामे होतो मित्रांनो, ते आजपर्यंत पूर्ण होत नव्हत्या, तर ह्या स्वप्न आल्यानंतर आता ह्या तुमच्या ह्या कामे तुमचे पूर्ण होणार आहे असं आपण समजायचं आहे बघा मित्रांनो.
आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होणार आहे जर तुम्हाला स्वप्नामध्ये गीता दिसली तर, आणि तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होणार आहे मित्रांनो. आणि तुमच्या कानावर चांगल्या बातम्यासुद्धा येणार आहे, कोणत्याही इच्छा पूर्ण होणार आहे. आणि तुम्ही समजून घ्या मित्रांनो, येणारा काळ पण तुमच्यासाठी म्हणजे येणारा पुढचे दिवस गेले ते त्याचं नाही आहे मित्रांनो, पण पुढचे दिवस मागचे दिवस गेले ते त्याचं काही नाही आहे, पण पुढचे दिवस जे येणार आहे तुमच्यासाठी खूप खूप शुभ येणार आहे मित्रांनो. आपण असं समजून घ्यायचं आहे आणि असं समजायचं आहे, जर हे गीता ग्रंथ जर आपल्या स्वप्नात आले तर श्री कृष्ण भगवान सुद्धा आपल्याला सोबत आहे, त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्यासोबत आहे मित्रांनो. आपण असं समजून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर जर आपल्याला स्वप्नामध्ये देवी देवता मित्रांनो, जर आपल्याला एखादी देवी देवता जर स्वप्नामध्ये आली, आपण म्हणतो ना मित्रांनो, हे बघा माझ्या स्वप्नामध्ये ना आज एक हिरवी साडी घातलेली बाई आली, तिनं मस्त मोठा कुंकू लावलेला होता, हिरवी साडी होती, खूप दागिने होते, खूप सुंदर दिसत होती, आपण असं बोलतो बघा. हे स्वप्न जर आले तर हे देवी देवतांचे स्वप्न असतात बघा मित्रांनो. जर तुम्हाला देवी देवता समजा हे देवी जर आपल्याला स्वप्नात आली तर मित्रांनो आपण समजून घ्यायचं आहे की आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये खूप खूप चांगले सुख समृद्धी येणार आहे, आपल्याला आर्थिक लाभ होणार आहे मित्रांनो. हे स्वप्न असे आहे. आणि आपल्या घरामध्ये जर अंधार आहे मित्रांनो, एखाद्या कोपऱ्यामध्ये अंधार आहे बघा मित्रांनो, एखाद्या कोपऱ्यामध्ये दिवा जळत आहे असे जर आपल्याला दिसले मित्रांनो, तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच देवीची कृपा प्राप्त होणार आहे. तसेच काही दिवसात तुम्हाला चांगल्या बातम्याही मिळणार आहे मित्रांनो. आपण असं समजून घ्यायचं आहे बघा मित्रांनो. आणि कोणतीही इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण होणार आहे. आणि याच्या पुढची जर आहे मित्रांनो, हे बघा गंगा नदी, तुम्हाला नदी जर स्वप्नात दिसली मित्रांनो, असं नाही आहे की गंगाच नदी पाहिजे, कोणतीही नदी तुम्हाला स्वप्नात दिसली, ती त्या नदीमध्ये पाणी वाहत आहे अशी जर नदी तुम्हाला स्वप्नामध्ये दिसली तर मित्रांनो आपण समजून घ्यायचं आहे मित्रांनो, ही नदी स्वप्नामध्ये बघणे पाहणे खूप शुभ आहे मित्रांनो. याचा तुमचा येणारा काळ मित्रांनो, तुमची कोणतीही योजना, तुम्ही म्हणतो ना, तुम्ही म्हणत असता, आपण म्हणत असतो माझी खूप दिवसापासून हे काम आहे, मी खूप दिवसापासून हे योजना बनवलेली आहे, मी खूप दिवसापासून एक प्लॅन बनवलेला आहे, पण तो पूर्णच होत नाही आहे मित्रांनो. आपण म्हणतो ना, तर तो प्लॅन तुमचा पूर्ण होणार आहे की तुमची योजना ती पूर्ण होणार आहे मित्रांनो. आणि अनपेक्षित तुम्हाला पैसा मिळणार आहे मित्रांनो. याचं स्वप्नसुद्धा असं आहे, म्हणजे अनपेक्षित आपण आपल्याला एखाद्या कामामध्ये आपल्याला एखादा आपला धंदा असेल मित्रांनो, त्याच्यामार्फत तुम्हाला चांगला पैसा मिळणार आहे. तुम्ही अंदाजही सुद्धा लावलेला नसेल असा तुम्हाला पैसा मिळणार आहे. याचा याचा अर्थ असा होतो मित्रांनो. आणि तुमची गरिबी दूर होऊ शकते. याचा स्वप्नाचा अर्थसुद्धा असा आहे मित्रांनो, तुमची गरिबीसुद्धा कायमची दूर होऊ शकते. कोणत्याही तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकतात मित्रांनो स्वप्नामध्ये जर नदी दिसली तर. पुढची जी आहे मित्रांनो, हे बघा, स्वप्नात आपल्याला गाय जर दिसली मित्रांनो, गाय आपण म्हणतो ना गौमाता, आपण ह्या गाईला आहे ना देवी देवतांचा दर्जा म्हणजे आईचा दर्जा दिलेला आहे बघा मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जी गाय आहे तिला देवीचा दर्जा दिलेला आहे मित्रांनो. असे म्हटले जाते की यामुळे स्वप्नात माता गाय दिसली तर खूप शुभ आहे. याचा अर्थ असा होतो की काही दिवसात तुम्हाला चांगल्या बातम्या मिळणार आहे मित्रांनो. तसे तुमचे घर किंवा कुटुंबात मुले म्हणजे तुमच्या घरामध्ये छोटे बाळ किंवा मुले जन्माला येणार आहे मित्रांनो. आणि घर तुमचे सुख समृद्धीने भरणार आहे. सुख तुमच्या घरामध्ये नांदेल. गायीची कृपा तुमच्या घरामध्ये येईल मित्रांनो आणि गायीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. सकारात्मकता शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल मित्रांनो. असे ह्या गायी जर स्वप्नामध्ये आलेच याचा अर्थ असं होतो मित्रांनो, गाय जर आपल्याला स्वप्नात दिसली तर याचा अर्थ असं होतो की तुमच्या घरामध्ये छोटे बाल जन्माला येणार आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे तुमचे राखडलेली कामे आहेत ते सुद्धा पूर्ण होणार आहे मित्रांनो. सकारात्मकता ऊर्जा तुमच्या घरामध्ये संचार करणार आहे, तुमच्या घरामध्ये येणार आहे, ती प्रवेश करणार आहे मित्रांनो. याचा अर्थ असा होतो बघा. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.